नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हे ना हे बघा असं बिगर अस्तरचं जे ब्लाऊज असतं, साधं ब्लाऊज, त्याला क्रॉसपट्टी अशी कशा प्रकारे कट करायची आणि कशी आपण ती जोडायची ते बघणार आहोत. तर इथे मी ऑलरेडी एक क्रॉसपट्टी ही कट करून घेतली आहे. हे बघा, अशा प्रकारे ही डबल क्रॉसपट्टी मी कट केली आहे. तर ती कशा प्रकारे कट केली ते आपण बघूया. तर मी दुसऱ्या अस्तरवर तुम्हाला दाखवते. बघा, संपूर्ण ब्लाऊज कट करून झाल्यानंतर जर ह्या साईडला कुठेही जर कपडा उरला तर त्या कपड्याला असं डबल फोल्ड करायचं आहे. समजा इथं मध्यभागी कपडा उरला तर त्याला पण असं डबल फोल्ड करायचं आहे. इकडे जर उरला तर इकडे असं डबल फोल्ड करायचं आहे. खाली जर असेल तर खाली अशा प्रकारे आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या हे बघा चार ह्या क्रॉसपट्ट्या निघून जाता एकाच वेळेस. त्यानंतर आपलं माप टाकून घ्यायचं आहे. जे पण माप असेल क्रॉसपट्टीचं, इकडं 3.5, इकडं 4.5 आणि जे आपलं कमरचं माप असेल त्याच्यापेक्षा 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घेऊन क्रॉसपट्टीचं माप आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. फोल्ड बाजू ही आपल्याला जी खालची बाजू असते ना सरळ तिकडे ठेवायची आहे आणि कट करताना आपल्याला इथून असं कट करायचं. मी मार्किंग करून दाखवते. बघा, ह्या प्रकारे आपल्याला वरच्या साईडने मार्किंग करायचं आहे. समजा आपण इथून जर आता क्रॉसपट्टी कट केली तर बघा ह्या ठिकाणी आपली फोल्ड बाजू ही फोल्ड झालेली राहते, घडीची बाजू तशीच राहते. इथं आपल्याला शिलाई मारायची गरज नाही पडत. आता आपल्याला ती जोडायची कशी आपण ते बघूया. तर आता मी ही क्रॉसपट्टी जी कट करून घेतली आहे तिची सरळ बाजू, समजा ब्लाऊज पीस एक सारखाच असेल, मागून पुढून सारखाच असेल तर काही फरक पडत नाही. पण जेव्हा उलटं सुलटं असेल, इकडे बाजू उलटी असेल, डार्क फिक्कं असेल तर फ्रंट बाजू असेल, डार्क बाजू असेल, तर जी सरळ बाजू असेल ती हे बघा आणि ब्लाऊजची आपली ही सरळ बाजू ह्या प्रकारे आपल्याला पहिले ठेवून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला मध्यभागी जॉईंट असल्यामुळे शिलाई मारायची गरज नाही, त्यामुळे डायरेक्ट आपण ही क्रॉसपट्टी ब्लाऊजला जोडणार आहोत. तर अशा प्रकारे इथं ही ठेवून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना क्रॉसपट्टी अशी नाही होऊन द्यायची, तिला नेहमी अशी ह्या प्रकारे आपल्याला घ्यायची आहे आणि खालचा जो आपला ब्लाऊज शिवलेला आहे, आपण जोडलेला आहे, तो ह्या प्रकारे असा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे इथं क्रॉसपट्टी आपली सरळ येते, तिरपी नाही होत. आता कटोरीला जर तुम्ही ही क्रॉसपट्टी कटोरीच्या ब्लाऊजला जर जोडत असेल तर हे बघा, हे जे टक्स मारला आहे तो टक्स आपल्याला आतल्या साईडने घेऊन घ्यायचा आहे किंवा मग तेवढा तो कट करून घ्यायचा आहे.
एका बाजूची ही शिलाई मारून झाली. आता आपल्याला ही दुसरी बाजू पण याला जोडायची, तर ती जोडताना आपली फिनिशिंगमध्ये शिलाई आली पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे जो ब्लाऊज आहे त्याला ह्या प्रकारे हे बघा सरळ बाजूने, आपली जी सरळ बाजू आहे ना त्या बाजूने ह्या प्रकारे असा फोल्ड करून घ्यायचा आहे राऊंडमध्ये इथपर्यंत. त्यानंतर ही क्रॉसपट्टीची दुसरी बाजू आपल्याला खालच्या साईडने इथं शिलाईवर ठेवायची. पुन्हा एकदा दाखवते, हे बघा राऊंड राऊंड आपल्याला हे गोळा करून घ्यायचा आहे गोल आकारामध्ये ह्या प्रकारे असं. आणि ह्या शिलाई जी आली ना तिथे आपल्याला ही क्रॉसपट्टी अशी खालच्या साईडने इथे ठेवून घ्यायची आहे आणि याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. याच्यावर मी लगेचच डबल शिलाई मारून घेतली. आता आपल्याला ही गळा जेव्हा आपण गळा आणि कमर पलटी करतो त्यावेळेस कसं आपण काढतोय असं त्या प्रकारे आपल्याला हे जे आपलं ब्लाऊज आहे ते पूर्णपणे आपल्याला असं बाहेर काढून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपली एकदम फिनिशिंगमध्ये क्रॉसपट्टी जोडून झाली. तुम्ही बघू शकता आतल्या साईडनी पण शिलाई दिसत नाहीये आणि वरतून पण आपली आणि खाली पण आहे बा फोल्ड आहे, त्याच्यामुळे शिलाई इथं दिसत नाहीये. कपडा खूपच कमी असला तर अशा प्रकारचे दोन क्रॉसपट्ट्या काढून आपल्याला इथे शिलाई मारावं लागते. पण साध्या ब्लाऊजला आपल्याला अशा प्रकारे क्रॉसपट्टी काढून घेतली आणि अशा प्रकारे शिलाई केली तर छान दिसते आणि आपला वेळ पण वाचतो. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.